नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता जस्ट मी ऑफिसवरून आली, थोडी आवरलं माझं आणि कुकरसुद्धा लावून ठेवलेलं आहे मी. आणि म्हटलं की आता आपलं संक्रांती आहे, तर संक्रांतीसाठी आपण कोणती रेसिपी आपण बनवलेली नाही आहे. याआधी आपण लाडू दाखवलेले आहेत, अजिबात हाताला चटके न लावता लागता असे लाडू आपण बनवले होते. तर आज आपण tilachichikki बनवणार आहे. तर ती आपण चिक्कीसुद्धा दाखवलेली आहे, पण ही जरा वेगळ्या पद्धतीची चिक्की आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एक जो पदार्थ असा मिसळणार आहे ज्याच्याने आपली चिक्की अजिबात कडक होत नाही. तर तुम्ही म्हणाल ही जरा काय सांगते म्हणून, आणि अगदी पाच मिनिटामध्ये होणारी आपली अशी रेसिपी आहे. म्हणून म्हटलं की डाळ तर फोडणीला घालायचीच आहे, ती होईल आणि हे सुद्धा होऊन जाईल. शिवाय आता आज आहे तारीख दहा, तर आता दोन दिवसामध्ये लगेच पॉसिबल होणार नाही, तर म्हटलं पटकन करून टाकू आणि तुम्हाला पण ती बघता येईल. तर आता सगळ्यात आधी मी इथे ना वाटी प्रमाणामध्ये म्हणाल तर दोन वाटी मी इथे तीळ वापरणार आहे आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर पाव किलो. तर हे घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे आणि गूळ. तर सगळ्यात आधी आहे ना गॅसवरती मी हे शेंगदाणे भाजून घेते, जेणेकरून ते पटकन थंड होतील आणि साल काढून आपल्याला ते वा-, वापरता येतील, म्हणून अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर इकडे मी शेंगदाणे भाजते आणि आपले शेंगदाणे भाजलेले आपण कसं ओळखायचं, जेव्हा त्या शेंगदाण्याचं टरफल निघतं ना तेव्हा ते आपले शेंगदाणे भाजले असे समजायचं. आणि भाजून घेण्याचं महत्त्व म्हणजे एवढंच की कच्चे शेंगदाणे टाकण्यापेक्षा भाजलेले शेंगदाणे आपण टाकले तर आपल्या वर जे आपण चिक्की बनवली तिला खूप छान अशी टेस्ट आहे. त्या हिशोबाने आधी हलकेसे आपल्याला ते भाजून घ्यायचे. तर इकडे बघा आपले शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत आणि त्याचे टरफलसुद्धा निघाले. तर मी हे काढून घेते आणि हे छान थंड करून घेऊया आपण आणि मग आपण ते मिक्सरला ग्राइंड करणार आहे. तर आधी सगळ्यात आधी मी ते काढून घेते, थंड होतील तोपर्यंत आपण, अ, तूप, अ, हे जे आपले तीळ आहेत ते भाजून घेणार आहे. तर तीळ आहेत ते आपण टाकून घेणार आहे. दोन वाटी म्हणजे पाव किलो तीळ आपण याच्यामध्ये वापरणार आहे. तर आपण हे तीळ टाकून घेतलेत आणि आपले तीळ आपल्याला छान असे मस्तपैकी अगदी काही मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. अ, भाजून छान लागतील ह्या हिशोबाने आपण ते थोडेसे भाजून टाकणार आहे. आणि आपण जे हे तीळ घेतलेलं आहे हे अनपॉलिश तीळ आहे, तीळ आहेत, तर आपल्याला हेच घ्यायचे आहेत, कारण ह्या-, ह्याचा जो ओरिजिनल अनपॉलिश जे लागतात ना छान लाडू किंवा चिक्की म्हणा, ते ह्याचे छान लागतात. पॉलिशवाले एवढे छान लागत नाही, त्या हिशोबाने मी हे ह्याच्यामध्ये अनपॉलिशवालेच, अ, तीळ घेतलेले आहेत. आता हे ते थोडेसे भाजून घेते, म्हणजे थोडेसे तडतडले की आपले ते भाजले असे समजून जाऊ आपण. आणि आपण जी चिक्की बनवतोय ती बिना पाकाची बनवतोय. काही वेळेस कसं पाक करताना थोडं टेन्शन येतं, व्यवस्थित पाक झाला असेल नसेल वगैरे, तर बिना पाकाची अशी खमंग खुसखुशीत अशी आपण ही वडी करणार आहे.
तर आता आपले तीळ छान भाजले गेलेले आहेत, ते आपण काढून घेऊया आणि पूर्ण थंड करून झाल्यानंतरच आपल्याला ते मिक्सरला लावायचे. नाही मग काय होईल, ह्याच्यातून तेल सुटेल आणि तिळाचं तेल निघेल, चिक्की राहील बाजूला. तर हे पूर्ण थंड करून घेऊया आणि मग आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर इकडे आपले तीळ आहे ना थंड झाले, ते आता आपण हे मिक्सरमध्ये टाकणार आहे आणि आपल्याला हे जा असे वाटून घ्यायचे आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे शेंगदाणे ते सुद्धा टाकून घेणार आहे आपण. आता हा जो आपण आहे ना गूळ आहे ना चिरून घेतलेला आहे तो आपल्याला टाकायचा आहे ह्याच्यामध्ये आणि हा सुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा. आपण जी चिक्की बनवतो ती बिना पाकाची चिक्की आहे म्हणून हिला जास्त वेळ लागणार नाहीये. तर आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि आपल्याला हे एकदाच दरकन असं वाटायचं नाही, बंद चालू बंद चालू बंद चालू करून वाटायचं नाही, मग तिळाचं तेल निघेल आणि जे आपण गूळ टाकले त्याचं पूर्ण पाणी पाणी होईल. ह्यासाठी हळू बंद चालू हळू बंद चालू करून आपल्याला असं ते वाटून घ्यायचंय. तर आता आपण इकडे ना छान असं वाटून घेतलेलं आहे बघा, अगदी छान असं इझिली वाटलं गेलेलं आहे. आता इथे गॅसवरती कढई गरम करत ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचा तूप टाकायचं आहे. तर इकडे आपण आहे ना हे जे आपलं मिश्रण आहे ते बघा व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे, अगदी असं दरदर असं आपण ठेवलेलं आहे. आणि इकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये टाकायचं आपल्याला दोन चमचे तेल, तूप, दोन नाही टाकलं तरी पण चालेल, एखाद चमचा वगैरे टाकायचं आहे, जास्त तूप नाही टाकायचं आपल्याला. तूप टाकून घेऊया आपल्याला आणि हे छान असं आपण भाजून घेणार आहे. आता तूप आपलं गरम झालेलं आहे, आता आपण हे जे मिश्रण आहे ते ह्याच्यात टाकून घेऊया. आता हे छान असं आपण बारीक गॅसवरती मिक्स करून घेऊया आणि ह्याचं जेव्हा असं ऑइली टेक्स्चर होईल तेव्हा आपण ते पटकन ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि थोडीशी आता वेलचीची पूड सुद्धा आपण टाकून घेऊया, ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी सुद्धा चालेल. तर ना इकडे बघा आपलं हे मिश्रण व्यवस्थित रेडी झालेलं आहे. आता आपल्याला हे गरम गरम असताना जे आपण आहे ना तूप लावलेलं प्लेट आहे त्याच्यावर काढून घ्यायचं आहे. तर आता आपण या ताटाला तूप लावून घेऊया आणि आपल्याला हे जे मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे ते टाकून घ्यायचे ताटावरती, खाली चिपकून नये मग आपण आपण तूप लावणार आहे. तर इकडे आपलं हे जे मिश्रण आहे हे रेडी झाले, आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये आणि मग आपल्याला स्प्रेड करायचं आहे. तसं आपण आहे ना हे चमच्याने पहिला स्प्रेड करून घेऊया आणि मग नंतर ते आपण व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. गरम गरम आहे ना त्याच्यामुळे थोडंसं चमच्याने करू आणि नंतर मग थोडं थोडं हाताने प्रेस करूया, आपण वाटीने प्रेस करूया.
तर मी आपल्या अशा चिरा पाडून ठेवते जेणेकरून आपल्याला ना नंतर जरा कठीण जाणार नाही काढण्यासाठी.
हे काय आहे?
तर मंडळी अशा प्रकारे आपल्या ह्या ना छान अशा तिळाच्या वड्या तयार झालेल्या अगदी पटकन अशा होतात आणि आपण जेव्हा करतो तेव्हाच त्याचे काप करून घ्यायचे, नाही मग नंतर खूप कडक होतात, हे एक महत्त्वाचं आहे. तर अशा आपल्या रेसिपी आपली ही तिळाची वडी तयार झाली आहे. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.